आज आपण आलेलो आहे कावनई हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो इगतपुरी तालुका व जिल्हा नाशिक. इथे पाहू शकतो किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला प्रथम हे मंदिर दिसतं व किल्ल्यावर तीन मंदिर आहेत, एक महादेवाचे व दोन देवीचे आहेत. त्या इथे एक तळं आहे, तळ्याच्या मागं दोन पाण्याचे टाके आहेत, कुंड आहेत. या साईडला झेंडा बुरुज आहे.
तर चला पाहू किल्ले कावनई. कावनई गावामध्ये आपण या ठिकाणी आपली गाडी लावली आहे व गडाच्या दिशेने आपण आता प्रस्थान करत आहे. आपण या ठिकाणी आता पोचलो व इथून पुढं आपली गडसफर आता चालू होईल. एक वास्तू इथं समोर आहे. tringalwadikilla पाहून आल्यानंतर आपण कावनई किल्ल्यापाशी पोचत आहे. एक तासामध्ये आपण गडावर पोचून जाऊ. कावनई गाव आणि पाठीमागं धरण व त्याच्या पाठीमागं पाहिलं तर आपणाला हरिहर किल्ला दिसत आहे. तसेच भास्करगड या बाजूला आपणाला वर गेल्यानंतर त्रिंगलवाडी दाखवतो व समोर जो दिसत आहे तो gadagad किल्ला आहे. अशा किल्ल्यांची रांग आहे. इथं मुक्काम करणार आहे. कावनई किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या आपणाला आता दिसायला लागल्या आहेत. गडाचे लॉक लावले होते, त्यामुळं आपण गावात पुन्हा गेलो, चावी घेऊन आलो पुजाऱ्यांकडून व आता आपण गडावर जाऊ. याही बाजूला किल्ल्यांची रांग आहे व ह्या बाजूला सुद्धा आहेत. जवळपास आपण आता पाऊण तासाच्या चढाईनंतर या पहिल्या शिडीपाशी पोचून जातो. पूर्वी त्या ठिकाणी पायऱ्या होत्या, ब्रिटिशांनी त्या उडवल्या.
अर्ध्या तासाची पायपीट करून आल्यानंतर फायनली आता आपण गडाच्या वर पोहोचलेलो आहे. पाहू शकतो इथे सीड आपल्याला दिसून येत आहे. तो आज आपण येथे मुक्काम करणार आहे. तर चला,
वरच्या बाजूस तटबंदी पाहायला भेटत आहे. तसेच हा महादरवाजा. आलोय आपण आता वरती. एक 10 मिनिटात आता गडमाथ्यावर पोहोचून जाऊ.
फायनली आता आपण पूर्ण पाऊण तासाची पायपीट केल्यानंतर महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे. जिथे सध्या तर लॉक आहे व आता आपण चावी आणलेली आहे गावातमधनं व आता आपण उघडूया.
महादरवाजातून आत आल्यानंतर या ठिकाणी आपणाला एक अशी गुहा पाहायला भेटते. महादरवाजा एंट्रन्स व आपण आता असे या मार्गाने गडमाथ्यावर प्रवेश करू. महादरवाजातून आत आल्यानंतर या अशा मार्गाने आपण गडावर जातो. त्या बाजूला आपणाला फक्त झेंडा बुरुजाकडे जाण्यासाठी मार्ग आहे व हा जो मार्ग आहे हा गडावर घेऊन जाणारा मार्ग आहे. कावनई गावातून साधारण गडावर येण्यासाठी 1 तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. गडमाथा छोटासा आहे. समोर AMKची रेंज आपणाला खुणावत असते. गडावर आपणाला हा तलाव पाहायला भेटतो. या ठिकाणी मासे खूप मोठ्या प्रमाणात आहेत व खूप मोठमोठे मासे येत आहेत. गडमाता आपणाला दिसत आहे. छोटेखानी किल्ला असल्यामुळे लगेच पाहून होईल आपला. गडाला नैसर्गिक तटबंदी खूप आहे, त्यामुळं खूपच कमी तटबंदी आहे. एक पाण्याचं टाक आहे. पाठीमागच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, अर्धवट कोरलेलं आहे. एकदम पाठीमागच्या बाजूला आलो की आपणाला या ठिकाणी थोडीशी तटबंदी पाहायला भेटते. हे बघा, ही अशी एवढी तटबंदी आहे या बाजूने. हा बुरुज आहे या बाजूचा. खालचा परिसर कुलंग, मदन, आणि अलंग, अलंग मदन कुलंगची रेंज इथून दिसते आपणाला. तसेच या बाजूला आल्यानंतर कळसुबाई, कळसुबाई झाल्यानंतर समोर बितनगड, तो पट्टा आणि त्या बाजूला आड हे या बाजूचे किल्ले आहेत. तसेच आपणाला या ठिकाणावरून समोर या बाजूला त्रिंगलवाडीचा किल्लासुद्धा पाहायला भेटतो व या बाजूला समोरचा तो आहे तो हरिहर, त्याच्या बाजूचा भास्करगड, अंजनेरी या समोर इथं आहे ते दाखवतो. असा विहंगम दृश्य या बाजूचं संध्याकाळची वेळ. या ठिकाणी तीव्र उतारावर समोर पाहिलं तर आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे व या बाजूचे जर तटबंदीचे दगड पाहिले तर खूपच मोठे आहेत. हे पाण्याचं टाकं, त्या बाजूला तटबंदी, तो महादरवाजा, पाण्याचा तलाव या वास्तू आपण गडावर पाहिल्या. हे पाण्याचं टाकं आहे. या टाक्याच्या थोडं या बाजूला आलो आपण की आपणाला एक इथं हे छोटंसं पाण्याचं टाकंही भेटतं पाहायला इथं. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यात वर्षभर पाणी राहत असणार पाठीमागं आहे या कपारीमध्ये व समोरच्या बाजूस तटबंदी त्या बुरुजाची दिसत आहे. कावनई किल्ला, आता आपण कावनाईवर मुक्काम केला आहे. मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाहेर टेंट लावणार आहे थोड्या वेळाने. आणि भरपूर किल्ल्यांचे या ठिकाणावरून आपणाला दर्शन होते. या ठिकाणी वास्तू असावी पूर्वी बनवण्याचा प्रयत्न किंवा टाका वगैरे काढण्याचा प्रयत्न केला गेला असावा. त्या याही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होल्स पाहायला भेटतात. हुलगुड, छोटे पक्षी, त्यांचे पिल्लं. सनसेट आपणाला पाहायला भेटेल इथून आता कावनाईवरून.
अप्रतिम नजारा या ठिकाणावरून आपणाला आता दिसत आहे. सुंदर. तळ्याच्या या काठावर पाहिलं तर आपणाला पेंडीगत पाहायला भेटत आहे. खाली पाणी जाण्याची सोय केली आहे. या ठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात आपणाला आणि असे महादेवाचे मंदिर. या ठिकाणी तळ्यामध्ये बघा मासे, हे बघा मासे तसे त्या तळ्यामध्ये. कामाक्षी देवी मंदिर कावनई गडावरील. खाली आपण आता उतरण्यास सुरुवात केली आहे. समोरच्या बाजूस पायऱ्या या ठिकाणी जी गुहा आहे ती पाहून घेऊ एकदा आपण. चला. जाताना या ठिकाणी एक आपणाला असं चौकोन म्हणजे पाण्याचं टाकं खोदण्यासाठी प्रयत्न केला गेला असावा इथे.